महाराष्ट्र राज्यातील शेतकरी वर्गाला न्याय मिळवून देण्यासाठी हे उपोषण. शेतकरी पुत्र गणेश मंडपे. पारडगाव ता घनसावंगी जिल्हा जालना या ठिकाणी उपोषण चालू. आजचा 14वा दिवस. प्रशासनाचे दुर्लक्ष, जीव गेल्यावर लक्ष देणार का? उपोषणकर्ते गणेश मंडपे यांचे उपोषण स्थळी काही झाले तर जबाबदार कोण? आज 14वा दिवस अमरण उपोषण कायम गणेश मंडपे यांचे. तरी सरकारने वेळेत निर्णय घ्यावा व शेतकरी वर्गाला कर्जमाफी करावी या मागणीसाठी मौजे पारडगाव ता घनसावंगी जिल्हा जालना या ठिकाणी उपोषण चालू. या ठिकाणी गामवकरी व तसेच घनसावंगी तालुक्यातील आणि परतूर तालुक्यातील विविध गामवचे शेतकरी वर्ग येऊन जात आहे. सरकारी यंत्रणा अद्यापही वरिष्ठ पातळीवरून विषय हाताळत नाही. या विषयावर शेतकरी वर्गाला आणि या शेतकरी पुत्राला प्रशासन आणि सरकार काय निर्णय घेईल आणि जोपर्यंत कर्जमाफी निर्णय घोषणा होणार नाही मंत्रिमंडळकडून तोपर्यंत आता माघार नाही या विषयावर गणेश मंडपे ठाम आहे. हा विषय संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील शेतकरी वर्गाला न्याय मिळवून देण्यासाठी हे उपोषण चालू आहे. आज 14 दिवस चालू होत आहे. हे उपोषण दि 4/9/2024 पासून सुरू झाले. अधिकारी वर्ग व प्रशासन तसेच आमदार मंत्री हे मस्त गणपती व गौराई पूजन करून मस्त खात पीत आहे आणि या पारडगावमध्ये उपोषण उपाशी पोटी शेतकरी पुत्र ठाम आहे. आता कर्जमाफी झालीच पाहिजे.
मौजे पारडगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना या ठिकाणी दिनांक 4/9/2024 पासून शेतकरी हितासाठी कर्जमाफी मिळावी या हेतूसाठी उपोषण चालू आहे. आज 14वा दिवस असूनही जिल्हाधिकारी व पालकमंत्री यांनी कोणताही निर्णय घेतलेला नाही. आज माझ्या उपोषणाचा 14वा दिवस असून 14 दिवसापासून हे उपोषण पारडगाव या ठिकाणी अखंड महाराष्ट्राच्या हितासाठी चालू आहे. पण यामध्ये अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. यामध्ये काही राजकीय हितापायी या उपोषणावर पडदा टाकण्याचं काम होत आहे व यामध्ये अधिकारी दुर्लक्ष करीत आहे. तरी माझ्या शेतकरी वर्गाला कर्जमाफी मिळावी यासाठी मी या आमरण उपोषणमध्ये ठाम आहे. मी या ठिकाणाहून जोपर्यंत योग्य न्याय मिळत नाही तोपर्यंत ठामपणे उपोषण चालू राहील. जिल्हाधिकारी महोदय यांनी वेळेत स्वतः निर्णय घ्यावा या विषयावर, याकरता गणेश मंडपे हे उपोषण चालूच ठेवणार आहे. जय हिंद.